तर ना माझ्या आईबाबांना एक खूप वाईट सवय लागली, <laughs> रोज सकाळी उठून यूट्यूबवरती सर्च करतात.
हो.
<laughs> एक तर माझं नाव सर्च करतात किंवा man dhaga dhaga jodte nava सर्च करतात. आणि यूट्यूबवरती बरेच असे चॅनल्स आहेत जे रँडम काही पण टाकतात.
हं. हां.
म्हणजे काय आता एका ह्याच्यात माझे लहानपणीचे फोटो म्हणून माझ्या लहान भावाचे फोटो दिले होते, किंवा आता या सिरियलमध्ये ते तर खूप असतात की या सिरियलमध्ये आता असं होणार आहे पुढे, हो ते मला पाठवतात व्हिडिओ ते, आणि असं होणार आहे का असं विचारतात.
ओह! पुढे काय घडणार आहे? हां. हां.
आणि मुलांची शाळा मराठी मीडियम, त्यामुळे खूपच राडा कल्ला असायचा. त्यात आमचा जो ग्रुप होता तो लकीली आम्ही अभ्यासात पण जरा सगळे बरे होतो, त्यामुळे तसे शिक्षक काही फार हां बोलायचे नाहीत.
हां. बोलायचं नाही.
आणि त्यामुळे तिकडे एक सगळ्यात चांगली गोष्ट जी शिकलो होती, किती किडे करून पकडलं जायचं नाही, जो पकडला जाईल तो चोर असतो.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या लाडक्या आनंदी आणि सार्थकचं फायनली लग्न आता होत आहे आणि त्यानिमित्ताने मी आज सेटवर आली आहे आणि माझ्याबरोबर आहे सार्थक म्हणजेच अभिनेता abhishek rahalkar. हाय, कसा आहेस?
हाय, मी मस्त, तू कशी आहेस?
मस्त आणि खूप छान दिसतोयस. पण नवरी कुठे तुझी?
Thank you. नवरी रेडी होतीये, तिला कारण मुलींना ऑब्व्हियसली मेकअप आणि हे करायला खूप वेळ लागतो आणि खूप असतात काय म्हणतात त्या स्टेप्स त्यांच्या, त्यामुळे ती रेडी होतीये. पण मला काय <laughs> कुर्ता बदलला <laughs> आपण रेडी.
मला सांग, सेटवरती साधारण काय काय सगळी धमाल मस्ती सुरू आहे? कारण का मी आल्यापासून बघते ना, मला एक एकदम असं घरचं लग्न असतं ना तसा एक फील झाला.
हो हो हो
फार भारी वाटला आल्यापासूनच, एक अशी एक पॉझिटिव्ह वाईब येते.
<laughs>
तुम्ही काय काय मजा करता इतक्या दिवसांपासून?
नाही, आम्ही प्रचंड मजा करतोय. अगेन जेव्हा असे मोठे सिक्वेन्स असतात ना तेव्हा एकतर सगळी टीम असते, म्हणजे आता हे घर लागले की त्या घरचे नसतात, किंवा तिकडे असले की किंवा ऑफिसचे नसतात, असं होतं जनरली.
हां. हां. हं.
पण अशा मोठ्या सिक्वेन्सला म्हणजे ऑफिसचे पण आहेत, तिच्या घरचे आहेत, या घरचे आहेत, सगळी लोकं एकत्र असतात.
हं.
त्यात आमची ही इकडची एक रूम आहे जिथे आम्ही एकत्र जेवतो सगळे.
हां.
तर मग आता एरवी 4-5 4-5 जण असतो, आज काल परवा असे एकदम 10-15 जण, उभं राहायला जागा नाही आहे वगैरे, एवढं कंजेस्टेड, तरी आम्ही त्याच खोलीत सगळे एकत्र जेवतोय वगैरे.
मजा येते. <chuckles>
त्यामुळे ती मजा, कल्ला नुसता आवाज गोंगाट, जसं ॲक्च्युअल लग्न घरामध्ये असतं खूप, तसं सगळं चालू होतं.
हं. हां.
परत सेटवरती, कारण आता डान्स आहेत सगळ्यांचे, तर मग आमच्या 3-4च ट्रेंड आणि चांगले डान्सर्स आहेत, बाकीचे म्हणजे असे <laughs> त्यामुळे मग त्यांच्या रिहर्सल <laughs> ते आता तुम्ही डान्स बघून ठरवा.
हो. हं. <laughs> तू आहेस का त्यात? <chuckles> ट्रेंड डान्सर्समध्ये?
ट्रेंड मी नाही आहे, ट्रेंड डान्सर नाही आहे, पण म्हणजे जे केले त्याला डान्स म्हणायचा का नाही ते तुम्ही <laughs> नाही, पण मजा आली.
<laughs>
आम्ही पण 2 डान्स आहेत आमचे यावेळेस, माझा आणि दिव्याचा.
हं. अरे वाह!
तर मी काय म्हणतो, हां, तर ते पण मग कोरिओग्राफर्स होते, ते शिकवतायत आणि बाकीचा टाइमपास, मग तिथे वेळ मिळतो जो मधला, मग फालतूगिरी चालते, ह्याची मजा घे त्याची मजा घे, असा टाइमपास.
मजा चालू आहे सगळी. हं. हो.
त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय करतो, कारण फार सिरियस असे सीन्स नसतात किंवा रादर सीन्स ॲज सच काही नाही, कारण संगीतच होतं दिवसभर काल.
हां. हं.
सो नाचतायत सगळे आणि जे आपल्याला जेन्युअनली रिॲक्ट करायचं तेवढंच होतं, त्यामुळे करायला पण काही फार काम नव्हतं, त्यामुळे मजा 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 फक्त दिवसभर.
बरोबर.
काल तर दिवसभर मजा केली आम्ही.
काय भारी. पण मला सांग, इथे आल्यानंतर एक वेगळाच माहोल तयार झालेला आहे आणि आता ह्या सगळ्यामध्ये काय म्हणतात की एक आपल्या डोकं बॅक टू the mind आपलं एक असतं की नाही नाही ही मजा करायची, पण त्यात आपल्याला काम सुद्धा करायचं आहे.
हो हो हो.
सो हे सगळं सांभाळून घेताना कामावरती पण फोकस करणं, ह्या सगळ्या गोष्टी तर चॅलेंजिंग असतातच, पण इथे प्रँक्स वगैरे आता ह्या सेटवरती काही करताय तुम्ही आल्यानंतर?
अरे खूप करतो आम्ही. म्हणजे एक तर तू म्हणलीस तसं आल्यापासून एक गेट आहे आमचं, गेटपासून जे लढी असतील अशा वगैरे, त्यामुळे एक वातावरणच तयार होतं.
हां हां
आणि जेन्युनली या टीमसोबत असं इतके कमाल जेल झालेत सगळे, सगळेच प्रत्येक कॅरेक्टर एकमेकांशी खूप छान जेल झाले, त्याच्यामुळे काम केल्यासारखं वाटतच नाही त्यांच्यासोबत. खूप मजा येते सीन्स करायला पण. आणि दुसरं काय मी विसरलो.
प्रँक्स केलेत म्हणजे ह्या 4 दिवसात?
हां, प्रँक्स प्रँक प्रँक हां, प्रचंड. आम्ही म्हणजे 4 दिवसात नाही, आम्ही सतत करत असतो. आम्ही म्हणजे आता नंतर येणार ना इंटरव्ह्यू, एक दोन कॅरेक्टर्सला आम्ही त्यांचे अरे तुझं आता असं आहे तसं आहे म्हणून काहीही वाढवून चढवून ट्रॅक आणि स्क्रीन प्ले सांगतो, त्याचं त्यांना टेन्शन आलंय आणि ते असे प्रकार आम्ही करतो.
ओ
पुन्हा DOP वगैरे त्यांच्यावरती आम्ही हे करतो प्रँक्स.
वाटत नाही रे तुझ्याकडे बघून तू पण असं काय करत असशील.
<laughs> अरे मी खूप त्रास देतो सगळ्यांना.
<laughs> साधा वाटतोस एकदम.
हे माझ्या शाळेपासूनचं ट्रेनिंग आहे. म्हणजे <laughs> मी हा मी मुलांच्या शाळा म्हणजे पेठे विद्यालय नावाचं, सेंट पेठे नाशिकची आमची शाळा आहे आणि मुलांची शाळा मराठी मीडियम, त्यामुळे खूपच राडा कल्ला असायचा.
<laughs> स्ट्रॅटेजी आहे तुझी. ओ
त्यात आमचा जो ग्रुप होता तो लकीली आम्ही अभ्यासात पण जरा सगळे बरे होतो, त्यामुळे तसे शिक्षक काही फार हां बोलायचे नाहीत.
हां, बोलायचं नाही.
आणि त्यामुळे तिकडे एक सगळ्यात चांगली गोष्ट जी शिकलो होती, किती किडे करून पकडलं जायचं नाही, जो पकडला जाईल तो चोर असतो. त्यामुळे ते तेव्हापासूनचं ट्रेनिंग आहे.
आता ह्या लग्नाच्या निमित्ताने स्टार प्रवाहावरच्या ज्या इतर मालिका आहेत त्या मालिकांमधले कलाकार सुद्धा तुमच्या लग्नाला येणार आहेत.
हो
तर आता मी मालिकातल्या सगळ्यांच्या लाडक्या जोड्यांची नावं सांगते, मला तू सांग की त्या जोड्यांनी आहेर म्हणून तुम्हाला काय गिफ्ट दिलं पाहिजे, काहीतरी असे एक गमतीशीर.
हां,
ठीक आहे, ओके. पहिलं अर्जुन सायली.
अर्जुन सायली, हां, अर्जुन सायलीनी त्यांचा बंगला दिला पाहिजे आम्हाला. <laughs> ॲक्च्युली इथेच आहे मागे त्यांचा, सो त्यांचा बंगला अर्जुन <laughs> लक्षात ठेव.
लक्षात ठेव. <laughs> सागर मुक्ता.
<laughs> सागर मुक्ता, सागर मुक्तानी त्यांचा सेट अगेन याच्यासाठी की दोन त्यांचा त्यांचा नाही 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 <laughs> नाही, याच्या मागे वेगळं लॉजिक आहे.
सगळ्यांचेच आहेत का मग? अच्छा.
सागर आणि मुक्ताचं जे घरं त्यांची समोरासमोर आहेत दोघांची, त्यामुळे काय म्हणू सारखे त्यांचे दोन्ही फॅमिलीज जनरली एकत्र असतात. तसं जर आमचं, कारण आमचा जो सेट आहे माझ्या घराचा तो इथे आहे. आपण आत्ता माझं घर जे दाखवलं तिथे आहोत आणि जे वर्तकांचं घर आहे, आनंदीचं घर आहे, ते जरा इथनं लांब आहे. त्यामुळे एका दिवशी दोघांचं शूटिंग असलं तरी भेटणं होत नाही, म्हणून त्यांचा सेट की आमचं एकत्र भेटणं होईल. <laughs>
आता मी पुढचं जे नाव सांगेन त्यांचं प्लीज सेट सांगू नको, कारण त्यांचं घर खरंच खूप सुंदर आहे, आकाश आणि भूमी.
हो हो, खरंच खूप सुंदर आहे म्हणजे. आणि त्यांच्या सेटवरती लिफ्ट पण आहे.
हो,
इथेच आहे त्यांचा पण सेट, मला त्यांचा सेट खूप आवडला. ठीक आहे, सेट नाही तर मग काय त्यांच्याकडनं सायकल. <laughs>
क्या बात आहे. लग्न म्हटलं की धामधूम असते आणि या सगळ्या गोष्टींमध्ये.
आणि चांदेकरांनी त्यांचा अख्खा बिझनेस देऊन टाकला. <laughs>
पण मला सांग, उखाण्याची किती प्रॅक्टिस केलीस?
नाही, प्रॅक्टिस नाही,
नाही, प्रो इम्प्रॉम्प्ट.
नाही प्रो नाही, काहीला काहीतरी जोडून. पण म्हणजे खूप आमच्या केवणापासूनच ते सुरू झालं.
हां,
ऐनवेळी काहीतरी सांगतात उखाणे बिखाणे, त्यामुळे जरा
तयारी करून ठेवलीस का आता?
हा तयारीपेक्षा मला ते बोर वाटतात पाठ केलेले किंवा असं काहीतरी. ती
तुला आता ते टेक्निक कळलंय का की ह्याला हे याला चिकटवून ते एक करून टाकायचं?
ते काय हा आपण म्हणू टला लावून केलेल्या कविता, त्याला काय रॅन्डम यमक जुळवलं की चालतंय.
हां, तसं करायचं. एक होऊन जाऊ दे मग.
अरे मला वाटलंच होतं.
<laughs> मी बघत होते की तू किती कॉन्फिडंट आहेस या गोष्टीबद्दल.
अच्छा, थांब,
तोपर्यंत पुढचा प्रश्न विचारू का?
नाही नाही हा हा ठीक आहे चल.
तुझा विचार करून ठेव. बरं, एक ना आपलं एक वय झालं की नंतर ना घरातून आपल्याला प्रश्न विचारायला सुरुवात होते किंवा नातेवाईक असतात किंवा ओळखीतले लोक की लग्न कधी किंवा हे सगळं. मला सांग, कलाकारांच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रेक्षकांना प्रश्न की ह्या गोष्टी होतात का, का फक्त सामान्य माणूसच हे सगळं फेस करतो?
आणि कलाकार का वर्ण थोडी पडतात. <laughs> सामान्यच, मी तर सामान्यच आहे माणूस. मी खूप मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय घरातनं आहे, त्यामुळे आमच्या सेमच आहे सगळं. उलट म्हणजे आत्ता आत्ता त्यांना कौतुक वाटतं टीव्हीवर दिसतो मी वगैरे, किंवा त्यांना पण ते असा काही इमोशनल सीन असेल किंवा काय असेल तर आई अजूनही फोन करून ठीक आहेस ना वगैरे असं विचारते, तिला ते एवढं अजून हे आहे. त्यामुळे असं काही माझ्या घरात खूप वेगळं वातावरण असं काही नाही, अगदी बेसिक सेम नातेवाईक वगैरे.
तुला विचारलं जातं, मग कसं फेस करतोस त्या गोष्टी, किंवा काय तू आता असं काही ट्रिक शोधून काढल्यास का की बाबा कसं सुटता येईल याच्यातून?
हो हो हो, म्हणजे नातेवाईक तर सगळे विचारतात, हे करतात.
विचारलं तर.
आमचे जे कुटुंब आहे, म्हणजे आईकडचे पण बाबांकडचे पण, तर चांगले क्लोजली नीट आहेत सगळे आणि खूप छान फॅमिली आहे, बॉन्डिंग आहे. त्यामुळे पण भेटणं सारखं होत नाही, मलाच सुट्टी मिळत नाही. अशा कुठल्या तरी एखाद्या सणाच्या दिवशी वगैरे भेटतात तेव्हा विचारतात सगळे, तेव्हा मी <laughs> हो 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 असं आपलं बेसिक ते चालतं. आई बाबा सगळ्यात जास्त, पण मग त्यांना मी प्रॅक्टिकल देतो की थांबा एवढे एवढे पैसे मला जमा करू द्या किंवा एवढे एक वर्ष थांबा वगैरे, अशी मी उत्तर त्यांना देतो. पण ते जरा अजून तेवढं दबाव नाही टाकत माझ्या, म्हणजे त्यांना माहिती आहे मलाच वेळ नाही आहे.
बरोबर. हां.
तर म्हणजे आईबाबांशीच रेग्युलरली बोलणं व्हायला म्हणजे मारामार होते अगदी रात्री कधी जाऊन लेट, त्यामुळे त्यांना माहिती आहे की आता वेळच नाही, तर मग ते पण प्रेशर नाही टाकत.
हं. तुला कशी मुलगी हवी आहे? म्हणजे आता मला वाटतं बघत असतील बऱ्याच मुली, तर जरा कळू दे सगळ्यांना की कशी मुलगी हवी आहे तुला.
<laughs> नाशिकची पाहिजे एकतर <laughs> MH 15.
हां.
<laughs> नाही पण म्हणजे असं काही चेकलिस्ट नाही आहे आणि मला नाही वाटत असं चेकलिस्ट घेऊन तुम्ही शोधू शकता एखादी व्यक्ती.
हं.
मग ते खूप कॅल्क्युलेटेड आणि मग मला नाही तसं जगता येत की असं मोजून मापून मग हे ऐका ते ऐका, नाही मग तसं नाही.
बरोबर.
आपण म्हणजे भाजी घ्यायला थोडी चाललोय, ही ताजी पाहिजे हिरवी पाहिजे असं थोडी आहे. व्यक्ती जेव्हा म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो, एखाद्या मुलीवर किंवा मुलावर, तू मुली मुली मुला व्हॉटेवर, तर जेव्हा एखाद्या मुलीवर आपण प्रेम करतो तेव्हा काय म्हणतो चांगल्या वाईट सगळ्याच गोष्टींसह स्वीकारतो ना आपण.
बरोबर.
असं काही परफेक्शन नसतं किंवा मी पण नाही आहे परफेक्ट, त्यामुळे अशी काही चेकलिस्ट नाही आहे जी आवडेल, जिच्यासोबत काय म्हणू असं वाटेल की कम्फर्ट आहे, आयुष्यभर एकत्र राहू शकतो, अशा मुलीशी करीन लग्न.
असं बरेचदा म्हटलं जातं की एकाच इंडस्ट्रीमध्ये असणारी दोन माणसं एकत्र आली तर कधी कधी त्या पटत नाही किंवा असंही कारण का बऱ्याच गोष्टी मग सेम असतात किंवा विषय एकच येतो मग तो, असंही होतं.
हो.
सो तुझं ह्याच्यावरती काय मत आहे?
हां, म्हणजे खरं तर होतं पण असं की किंवा मी असं म्हणेन की त्यांचे मग वेळा, फ्रस्ट्रेशन्स हां खूप होतात.
कॉमन गोष्टीच खूप येतात.
अगेन ते गोष्टच कॅल्क्युलेशनची नाही आहे ना, त्याच्यामुळे काही सांगताच येत नाही. खूप सब्जेक्टिव्ह आहे. एकाच फील्डमधले आता इंडस्ट्रीतलेच म्हणायचं तर किती सक्सेसफुल कपल्स आहेत, खूप छान ज्यांनी संसार केलेला एकत्र असे पण आहेत, आणि अगदी म्हणजे अनेक वर्ष प्रेम असेल किंवा एकत्र असतील पण नाही टिकलं लग्न असे पण आहेत की. आणि हे आता काय होतं, आपलं क्षेत्र असं आहे की जे प्रकाश झोतात येतं म्हणून इथलं दिसतं, सगळीकडे तेच आहे, घरोघरी मातीच्या चुली तसं आहे ते.
बरोबर.
पण अगेन तसं काही नाही आहे. आणि मला पर्सनली असं वाटतं की मी कदाचित अगेन कॅल्क्युलेटेड नाही पण वेगळ्या कुठल्या तरी फील्डमधली हे करेन, काहीतरी व्हेरिएशन पाहिजे ना आयुष्यात.
बरोबर. <chuckles>
<laughs> म्हणजे माझे जे प्रॉब्लेम्स आहेत, माझे जे फ्रस्ट्रेशन्स आहेत किंवा काय म्हणू आपण, माझं जे एक जग आहे,
ते वेगळं पण. हां.
माझं एक जग आहे, हे जे आपलं जे काय जग आहे किंवा इथल्या ज्या घटना आहेत, इथल्या ज्या सवयी आहेत लोकांच्या किंवा आपल्या वेळा आहेत, वर्क आवर्स आहेत, ह्याला काहीतरी कॉन्ट्रास्ट पाहिजे ना आयुष्यामध्ये, असं मला पर्सनली वाटतं.
बरोबर.
त्याच्यात बरोबर चूक कोणाचं काही असू शकतं, मला पर्सनली असं वाटतं कॉन्ट्रास्ट पाहिजे ना काहीतरी आयुष्यात.
लग्नपत्रिका असते ना, त्याच्यावर खाली एक आहेराची एक लाईन लिहिलेली असते.
हो.
तर जर का तुम्हाला तुमच्या लग्नाच्या पत्रिकेसाठी एक आहेराची गमतीशीर लाईन लिहायची असेल तर काय लिहाल?
हे म्हणून आहेर आणल्याशिवाय येऊ नका.
<chuckles> आहेर नाही तर बाहेर.
<laughs> आहेर, वा वा वा, हे आवडलंय मला. आहेर नाही तर बाहेर, हे कमाल आहे. मी माझी पत्रिका छापली लग्न, हे मी छापणार, आहेर नाही तर बाहेर.
तेच लिहिणार ना?
<laughs> वा.
लग्नामध्ये तू कधी, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात की आपण खूप लहान असताना किंवा कॉलेजमध्ये असतो तेव्हा आपण खूप टवाळक्या करतो आणि त्याच्यामधल्या बऱ्याचदा अशा कॉमन गोष्टी असतात की बरेच जणांना लग्नाला आमंत्रण नसेल तरी पण फक्त वरातीत नाचायला किंवा फक्त जेवायला म्हणून असं जातात.
हो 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 हो, मी गेलोय ना.
तू केलंयस असं कधी? केलंय?
हा, दोनदा केलं. एकदा ठरवून केलं, एकदा नकळत झालंय.
हो.
ठरवून म्हणजे मी डायरेक्ट गेलोच होतो. मी गेलो, जेवून बाहेर आलो.
लग्नात गेलास डायरेक्ट?
हां, एक रॅन्डम लग्नात गेलो, जेवून बाहेर आलो. आणि एकदा एक मित्र होता माझा, नाही मित्र म्हणजे अगदी अरे भाई जिगरी वगैरे तशा झोनचा नाही, एक ओळख असते ना अशा झोनला.
हां. हां. ओळखीचा मित्र.
हां, तर त्यांनी बोलवलं होतं त्याच्या लग्नाला.
हां.
आणि नाशिकमध्ये एक कार्यालय आहे जे 3 मजल्यांचं आहे आणि ते प्रचंड बिझी असतं, म्हणजे तिथे सतत लग्न किंवा अजून काय बाकी कार्यक्रम होतच असतात.
हां.
तर तिथेच त्याचं लग्न होतं. आणि आता ते 3 कार्यालय म्हटल्यावर तिन्ही फ्लोअरवरती 3 काहीतरी वेगवेगळ्या हे होत्या. मग 2 याच्यावर लग्न होतं आणि खालच्या मजल्यावर काहीतरी अजून होतं. आणि त्याचे त्यांनी तिन्ही याचे लावलेले होते रॅन्डम पोस्टर्स. आता गेट तर एकच आहे.
एकच.
तर मला असं वाटलं की मी त्याच्याच लग्नात, कारण मी बाकी पण कोणाला ओळखत नव्हतो, त्यामुळे एनिवे त्याच्या लग्नात पण अनोळखीच होते सगळे.
हं. हां.
तर मी रॅन्डमली गेलो आतमध्ये, एनिवे अनोळखी होते सगळे, मला कोणी थांबवलं नाही काय नाही. तर मी गेलो आणि मी म्हणलं की यार भूक लागली तर आधी जेवून घेऊ. नाही सॉरी, मी ती लाईन लागते ना त्यांची, तर मी तिकडे गेलो.
हं. हो, हो.
आणि तिकडे गेलो थोडं बाकी मोबाईलमध्ये होतो वगैरे, थोडं पुढे गेल्यावर मला लक्षात आलं की अरे ही तर वेगळीच आहे, हा पण वेगळाच आहे.
वेगळंच ठिकाण. <laughs>
मग मला कळलं की हे आता वेगळ्याच ठिकाणी आपण आलो.
गणलंय. <chuckles>
हां, मग मी म्हणलं की आता एवढा वेळ इन्व्हेस्ट केला आहे <laughs> तर मग खाऊन तर <laughs> म्हणून मी तिथनंच मी उगाच फोनवर बोलायचं नाटक करत साईडला आलो लाईनमधनं.
खाऊन जाऊ. <chuckles>
बरं, आपल्याकडे लोकांना लाईनमध्ये पुढे जायला मिळत आहे तर बघतही नाहीत कोण आहे काय ते, पटकन लोक, त्यामुळे कोणी नोटीस केलं नाही.
हो. जातात.
मी जाऊन तिथे थोडंसं खाल्लं वगैरे, मग बघितलं वरती आहे त्याचं, मग वरती गेलो आणि मग आणलं होतं आयराचं पाकिट, मग आहेर देतो तर जेवलं पाहिजे म्हणून <laughs> आहेर दिला आणि आहेर दिला म्हणून जेवून दोन्हीकडे जेवून आलो मी.
हां. <chuckles>
<laughs>
बापरे! आता मेनूचा विषय निघालाय. लग्नामध्ये पंक्तींमध्ये ना खूप हे होतं की काय जिलबी जास्त कोण खातंय किंवा एक रेकॉर्ड असतो बऱ्याच जणांचा.
हां,
तू केलायस असा कधी रेकॉर्ड?
हो हो, म्हणजे
म्हणजे गोडच तुला आवडतं का तू असं हे रॅन्डम म्हणजे पाणीपुरी किंवा असं काही चाटचं पण करू शकतो?
हां, नाही चाट पण मला खूप आवडतं, गोडही आवडतं खूप.
काय तुझा रेकॉर्ड?
आता बघायला पाहिजे. मी असा तर खातो बऱ्यापैकीच, म्हणजे मुळातच आमच्या घरातच खूप आहार आहे सगळ्यांचा. हां, माझा एक मित्र आहे नाशिकचा, त्याच्या घरी आम्हाला बोलवलं होतं एकदा जेवायला.
अच्छा, ओके. हं.
म्हणजे लग्नातला नाही आहे पण असंच एक रॅन्डम तुला किस्सा.
किस्सा आहे. हां.
तर आणि माझ्यासाठी काहीतरी एक वेगळी भाजी केली होती आणि मग काकूनी, त्याच्या आईनी, आणि बाकी अजून 2 जण होते त्यांच्यासाठी वेगळी भाजी केली होती, मला ही आवडते म्हणून असं. आणि भाकऱ्या होत्या. तर ती आता भाजी एकट्या माझ्यासाठी केली, त्यामुळे मला एकट्याला ती संपवावी लागणार. त्यामुळे मी तेव्हा आठवतंय मला काहीतरी मी 7 का 8 भाकऱ्या खाल्ल्या, त्याच्यानंतर 2 पोळ्या खाल्ल्या.
ओ
मग काकांनी भात आणला आणि भातावर मग आता मी नको भात नको भात नको, म्हणजे मेथकूट पण आहे, ठीक आहे द्या थोडा.
बाप. <laughs> मेथकूट म्हटलं तर संपला ना म्हणजे विषय.
<laughs> मेथकूट आणि तूप घालून मी भात खाल्ला.
हां.
मग त्याच्यानंतर काकू म्हणले की अरे तुला आवडतो म्हणून शिरा केलाय. मग शेवटचा तो म्हणजे मी अक्षरशः असा लोळून त्याच्या ह्याच्यावर असा जबरदस्ती करून तो शिरा पण खाल्ला. हे मला वाटतं आत्तापर्यंतचं रेकॉर्ड आहे. आणि मिसळला तर मिसळ आमच्याकडे नाशिकला खूप हे आहे, त्यामुळे खूप वेळा 12-12 पाव खाल्लेले सहज.
नाशिकची. बाप,
हा, आणि मीच असं नाही, म्हणजे माझ्या ओळखीत मित्रांमध्ये असे खूप जण आहेत.
क्या बात आहे. म्हणजे तू रेकॉर्ड मोडू शकतोस म्हणजे एखाद्याचं खाण्याचं मोडू शकतोस.
हा हो, खाण्याचा अगदीच, येस, एकदमच एरवीच. <laughs>
फार भारी वाटलं मला गप्पा मारून तुझ्याशी.
हो
आणि मला वाटतं आता आनंदी तयार होऊन येईलच, त्याच्यामुळे तिच्यासाठी आता खास कॉम्प्लिमेंट सगळे आठवून ठेव आणि आठवण्यावरून तुझा आता उखाणा तयार झाला असेल तर एक होऊन जाऊ दे.
हो, अरे हो, तुम्ही सगळे नक्की पाहत राहा कलाकृती, तुम्ही सगळे नक्की पाहत राहा कलाकृती. आनंदीचं नाव घेतो, मला जायचं बोल्यावरती.
ओ my God, कमाल कमाल, आवडलंय आवडलंय, मस्त वाटलं मला गप्पा मारून.
<laughs> हो,
आणि man dhaga dhaga jodte nava मालिकेचंच नाव आहे. मला सांग जाता जाता की धागा धागा जोडते नवा अशी कोणती गोष्ट आहे जी मालिका चालू झाल्यापासून तुला जाणवलं की ह्या गोष्टीची माझा धागा आता नव्याने जोडला गेला?
मी म्हणेन प्रेक्षकांशी खरं तर, कारण खूप वेगळ्या पद्धतीने प्रेक्षकांचा मला रिस्पॉन्स मिळतोय. एक दोन किस्से सांगतो. मी आता जिथे राहतो तिथे ना, म्हणजे ज्या सोसायटीत राहतो तिथे सुद्धा आणि त्या एरियात सुद्धा खूप मराठी पब्लिक आहे आणि मराठी मेजर असल्यामुळे ते सगळे लोक बघतात. त्यामुळे येता जाता त्या हाय वगैरे असं करत की आम्ही बघतो बरं का असं करत, आणि ते छान वाटतं. म्हणजे तर माझ्याच सोसायटीमध्ये मी आता पॅकअप झाले 10:30 वाजता वगैरे पोहोचतो घरी, 10:30 11ला, तर लहान लहान मुलं खेळत असतात. आता त्यांना माझी गाडी पण माहीत झाली. सो मी येऊन गाडी पार्क केली की त्यातले एक मुलगी आहे, एक दोन मुलं आहेत वगैरे असे, आणि ते पळत येतात, सार्थक सर सार्थक सर करत पळत येतात गाडीपाशी. आणि मी उतरताना मग त्या दिवशीच्या एपिसोडचं जे काय असेल संदर्भ, म्हणजे मला मध्ये आता आनंदीला लागलं होतं, पोटात चाकू बिकू लागला होता, तर मग त्या एक दिवशी तिने विचारलं, आता बरी आहे का आनंदी, बरी आहे का?
हां.
म्हणून हां बरी आहे बरी आहे. मग मी ते व्रत करतो वगैरे असं होतं. मग तुम्हाला उन्हात भाजलं नाही का असं तिने विचारलं एकदा. मग <laughs> एकदा तिने विचारलं डिस्चार्ज दिला का? हो दिला दिला. आता ते मला खूप गोड वाटतं.
माझ्यासाठी नवीन आहे हे सगळं, त्यामुळे मी असं म्हणेन प्रेक्षकांशी धागा जोडला गेलाय.
खरं म्हणजे मला वाटतं लहानांपासून ते अगदीच 80-90 वर्षांच्या आजी आजोबांपर्यंत मला वाटतं प्रत्येक वयोगटातला चाहता वर्ग आहे तुझा असं म्हणायला हरकत नाही.
हो, नाही माझा असं नाही, मी म्हणेन हा
मालिकेचाच अर्थात, पण तुझाही एक वेगळा चाहता वर्ग आहे.
<laughs> स्टार प्रवाहाचे प्रेक्षक आहेत हे, असं मी म्हणेन की म्हणजे कारण असं नाही होत की फक्त ही सिरियल बघतात. एकदा चॅनल लागलं की मग 6:30 वाजेपासून जे सुरू होतं ते बघतातच.
7 वाजले, 7:30.
तर कारण स्टार प्रवाह तशा पद्धतीचं त्यांना एक काय म्हणू आपण एंटरटेनमेंट म्हण किंवा ज्याला आपण असं म्हणतो की मनोरंजनातून प्रबोधन, तशा पद्धतीचा काही साहित्य मूल्य असेल, काहीतरी त्यांना देत आहे जे प्रेक्षकांना आवडतंय, त्याच्यामुळे प्रेक्षकांशी ते धागे जोडले गेलेत आणि जे त्यामुळे आमच्यापर्यंत पण पोचतंय असं आहे.
आवड. खरंय. पण तुला घरून मग आई-बाबांकडून स्टोरी आता पुढे काय होणार आहे किंवा काय विचारतात?
हो हो हो, नाही वेगळंच म्हणजे आता त्यांना का माहिती आहे आता, कारण हो म्हणजे अगदी माझं पहिलं काम होतं ना तेव्हा त्यांचे काही प्रश्न असायचे की अरे मग फोन कट कसा असं की तू एका वेळी इकडे मग तो तिकडे मग ते कसं शूट करतात वगैरे, असे असायचे प्रश्न.
त्यांची एक वेगळी स्टोरी असेल किंवा काय आता पुढे घडणार? हां. हां.
पण आता जरा बऱ्याचशा गोष्टी माहीत झाल्या, कारण आता मी सिरियल करतो मग ती सगळीकडे सांगायचं, आता 7वी वगैरे आहे सिरियल मध्ये, त्यामुळे त्यांना बऱ्याच गोष्टी माहीत झाल्यात. त्यामुळे आता त्यांना आता हे प्रश्न असतात पुढे काय होणार.
हां.
तर ना माझ्या आईबाबांना एक खूप वाईट सवय लागली, <laughs> रोज सकाळी उठून यूट्यूबवरती सर्च करतात.
हो.
<laughs> एक तर माझं नाव सर्च करतात किंवा man dhaga dhaga jodte nava सर्च करतात. आणि यूट्यूबवरती बरेच असे चॅनल्स आहेत जे रँडम काही पण टाकतात.
हां.
म्हणजे काय आता एका ह्याच्यात माझे लहानपणीचे फोटो म्हणून माझ्या लहान भावाचे फोटो दिले होते, किंवा आता या सिरियलमध्ये ते तर खूप असतात की या सिरियलमध्ये आता असं होणार आहे पुढे, हो ते मला पाठवतात व्हिडिओ ते, आणि असं होणार आहे का असं विचारतात.
पुढे काय घडणार आहे? हां. हां.
किंवा ते अरे त्याच्यात तर असं, अरे त्यांना माहिती आहे की ते खोटं असतं, त्यांना मी सांगतो की नाही असं नाही आहे, हे असं असं तसं तसं, किंवा ते त्यांना माहीत नसतं, आम्हालाही बऱ्याच वेळा माहीत नसतं की ते काय म्हणू आपण रोज लिहिलं जात असतं. आणि हे प्रेक्षक कशाला कसं रिस्पॉन्ड करतात त्याच्यावर पण खूप प्रमाणात आधारित असतं. त्यामुळे तो जसा रिस्पॉन्स मिळतो तशा पद्धतीने ते डेव्हलप पण केलं जातं. त्यामुळे यांना माहीत नसतं ते करतात व्हिडिओ जातात, त्यांचे काय कारण असतील तर ते तसं नाही, हे त्यांना खूप वेळा सांगितलंय, पण तरी ते व्हिडिओ ते बघतात. आणि मग मी त्यांना सांग अरे नाही पण त्यांनी तर असं लिहिलं, अहो मी सांगतोय ना बाबा तसं नाही आहे, म्हणजे मला गोड वाटतं खूप. <laughs>
क्या बात आहे. मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि मालिकेच्या पुढच्या सगळ्या भागांसाठी आणि पुढच्या तुझ्या सगळ्या प्रोजेक्टसाठी, वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
हो, thank you, thank you so much.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.